नमस्कार, basicmaths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण शिकणार आहोत पूर्णांक संख्यांची वजाबाकी. आपण बेरीज शिकलो, तुम्हाला ते नियम एव्हाना पाठ झाले असतील. बेरीज त्या मानाने थोडी सोपी होती, वजाबाकी थोडीशी ट्रिकी आहे, त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा. तर वजाबाकी करतो आपण म्हणजे नेमकं काय करतो, तर समजा जेव्हा मी बोलते पाच वजा दोन, तेव्हा मी काय करते, ह्या पाच, आता हे पाच काय आहे, प्लस फाईव्ह आहे, प्लस टू आहे. मी ऍक्च्युली पाच मध्ये त्या दोनची विरुद्ध संख्या मिळवत असते. ठीक आहे, म्हणजे प्लस दोनची विरुद्ध संख्या काय झाली, मायनस टू. पाच वजा दोन काय झाले, तीन झाले. हाच नियम आपण इथे पण लागू करायचा असतो. आता बघा, मी हे समान अंक का घेतले आहेत की समान अंकांमध्ये चिन्ह जेव्हा बदलतात तेव्हा उत्तर कसं बदलतं हे समजण्यासाठी मी हे असे अंक घेतलेले आहेत. आता सात वजा चार आहे, म्हणजे ऍक्च्युअली काय आहे, plus seven minus plus four आहे, बरोबर. आता ह्यांचं काय होणार, ह्या प्लस फोरचं साईन, ह्या प्लस फोरचं काय होणार, विरुद्ध संख्या काय असते, मायनस फोर, म्हणून बाहेर येऊन ती मायनस फोर झाले. पण सिंपल भाषेत आपण बाहेर येताना चिन्ह बदलतो, म्हणून काय झालं हे चार. कंसाच्या बाहेर येताना आपण चिन्ह बदलतो, हे वाक्य तरी लक्षात ठेवा, किंवा आपण या संख्येमध्ये समोरच्याची विरुद्ध संख्या मिळवत असतो हे लक्षात ठेवा. आता चार काय झाले, तीन, चिन्ह काय येणार, प्लस आहे. आता इथे बघा, minus seven minus minus four आहे, आता हे असेच राहणार, ह्याचं काय होणार, मायनस मायनस प्लस होणार. आता हे जे आहे हे ब्रॅकेटच्या बाहेर येताना मायनस फोरचे प्लस फोर होणार, किंवा साधं सिंपल आपला रूल, मायनस फोरची विरुद्ध संख्या ह्या सात मध्ये मिळवली जाणार, म्हणून मायनस सेवन लिहून मी काय केलं इथे प्लस फोर केलं. कळलं हे तुम्हाला काय झालं, तर मी मायनस फोरचं प्लस फोर का केलं, तो कंसाच्या बाहेर येतोय म्हणून, किंवा मायनस सेवन मध्ये मला याची विरुद्ध संख्या मिळवायची आहे म्हणून प्लस फोर केला. हे समजलं तुम्हाला? एक साधं लक्षात ठेवायचं, कंसाच्या बाहेर येताना चिन्ह बदलायचं, मग प्लस फोर. आता इथे तुम्हाला माहित आहे मायनस प्लस आहे, चिन्ह भिन्न आहेत, म्हणजे त्यांची काय होणार, वजाबाकी होणार. सात वजा तीन काय, सात वजा चार किती आले, तीन आले, आणि चिन्ह मोठ्या संख्येचं आलं, म्हणजे इकडे काय आले, मायनस थ्री लागले. एवढं समजलं तुम्हाला? आता इथे बघा, सेवन मधून आता इथे अधिक चिन्ह आहे, ठीक आहे. आता बरोबर काय येणार, ह्याचं पुन्हा मी काय करणार, चिन्ह बदलणार, कारण हा कंसाच्या बाहेर येतोय, मग ह्याचे काय होणार, प्लस फोर होणार. सेवन प्लस फोर किती येतात, अकरा येतात, चिन्ह काय लागलं, प्लस लागलं. इकडे बघा, मायनस सेवन आहे आणि मायनस मधून फोर घालवले आहेत, मग मायनस सेवन हे काय येणार, मायनस होणार, कारण चिन्ह बदललं. मग आता ह्यांची काय होणार, समान चिन्ह आहेत, तर त्यांचं काय होतं, आपण काय करतो, बेरीज करतो. सात आणि चार अकरा, आणि चिन्ह कुठलं लावतो आपण. आता ह्याचा एक वेगळा प्रकार बघूया. इथे समजा आधी चार लिहिलेलं असलं असतं आणि नंतर सात लिहिलेलं असलं असतं तर कसं झालं असतं? मायनस फोर ह्याचं काय झालं असतं? चिन्ह बदललं असतं, प्लस सेवन झाले असते आणि मायनस फोर प्लस सेवन म्हणून काय होणार? दोन चिन्ह वेगळी असल्यामुळे ह्यांची वजाबाकी होणार. चार वजा सात वजा चार तीन आणि चिन्ह कोणाचं लागणार? मोठ्या संख्येचं. बघा हा फरक कळला तुम्हाला? इथे समान चिन्ह होतं तर काही डिफिकल्टी नव्हती. इथे चिन्ह, इथे पण चिन्ह समान आहेत बघा, हे दोन्ही ठिकाणी चिन्ह समान आहेत. कंसाच्या बाहेर येताना ह्याचं चिन्ह बदललं. आता हे काय झालं? हे बेरजेच्या स्टेजवरती आलं. मग बेरजेचे नियम तुम्हाला मी सांगितले आहेत, तुम्हाला आठवत नसतील तर वरती जी लिंक दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि पूर्णांकांची बेरीज कशी करायची हे शिकून घ्या आणि नंतर वजाबाकी शिका. ही गणित आता आपण सरावासाठी ही गणित सोडून बघूया. आता ह्याचं काय होणार? आठ आहे, ह्याचं कंसातून बाहेर पडताना चिन्ह बदलणार आणि काय होणार? प्लस फाईव्ह होणार. मग हे काय झालं? आठ अधिक पाच तेरा, चिन्ह लागलं तुमचं पॉझिटिव्ह. आता इथे बघा मायनस फोर आहे, तो मी तसाच लिहिणार. प्लस नाईन आहे, कंसातून बाहेर पडताना काय होणार? त्याचं चिन्ह बदलणार, तो मायनस नाईन होणार. आता हे चार आणि नऊ दोघांचं चिन्ह काय आहे? वजा वजा आहे. संख्यांचं चिन्ह सेम असल्यावर काय होतं? त्यांची बेरीज, म्हणजे चार अधिक नऊ तेरा आणि चिन्ह काय लागणार? त्या संख्यांचंच लागणार, म्हणून वजा तेरा. आता हे बघा वजा तीन आणि वजा शून्य काय येणार? कुठल्याही संख्येतून शून्य घालवलं तरी उत्तर तेच येतं, त्यामुळे उत्तर वजा तीनच येणार. आता इकडे बघा मी वजा सहा असंच लिहिला, ह्या वजा तीनचं काय होणार? चिन्ह बदलणार. आता चिन्ह दोघांची वेगवेगळी आहेत, अधिक आणि वजा, त्यामुळे त्यांचे काय होणार? वजाबाकी होणार. मग सहा मधून तीन गेले, तीन उरले आणि अधिक आणि वजामध्ये मोठ्या संख्येचं चिन्ह लागणार. सहाचं चिन्ह काय आहे? वजा, म्हणून वजा तीन उत्तर आलं. एवढं कळलं तुम्हाला? आता तुम्हाला वजाबाकी कशी करायची कळलं असेल. महत्वाचं काय असतं? कंसाच्या बाहेर येताना चिन्ह बदलायचं आणि एकदा का बेरजेच्या स्टेजवरती ती आली, म्हणजे आपण जसं बेरीज शिकलो आहोत, मग जसे तुम्हाला नियम सांगितले आहेत बेरजेचे तसे करायचे. कधीही पूर्णांकांची बेरीज वजाबाकी तुम्ही जितकी प्रॅक्टिस कराल त्याप्रमाणे तुम्हाला ते हळूहळू सोपं होत जाणार आहे. त्यामुळे भरपूर सराव करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.